नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी विषय मराठी बालभारती कविता एकोणीसावी सुगी ही कविता आज आपण शिकणार आहोत. या कवितेचा थोडक्यात एका ओळीमध्ये अर्थ सांगायचा जर म्हटलं तर बोर, पेरू, हरभरे, चिंच, शेंग या झाडांच्या फळांच्या हंगामाचे सुरेख वर्णन या कवितेत केले आहे. या कवितेचा पूर्ण भावार्थ स्पष्टीकरण आता आपण अभ्यासूया आणि नंतर स्वाध्याय सोडूया. बालमित्रांनो पहा, पहिल्या कडव्यामध्ये कवी काय म्हणतायत. रानातल्या बोरीला वाजून आली थंडी, काट्यातून लगडली बोरे सात खंडी. पहा मित्रांनो, सुगी म्हणजे पिकाचा एक हंगाम असतो, मोसम असतो, त्या काळाला त्या वेळेला सुगी म्हणतात. लगडली म्हणजे बहर आला. लगडली म्हणजे काय? बहर आला. थंडीच्या दिवसात पिकांचा आहे. रानातल्या फळझाडांना आलेल्या बहराचे वर्णन करताना कवयित्री म्हणतात, रानातील बोरीच्या झाडाला थंडी वाजू लागलेली आहे. बोरीच्या काट्यामधून सात खंडी टपोरी बोरे बहरलेली दिसत आहेत. खंडी म्हणजे जुने मोजण्याचे एक माप आहे. वीस मन म्हणजे एक खंडी. वळणावरचे झाड थर कापू लागले, खट्टे मिठ्ठे पेरू जागोजाग लोंबले. या कडव्यात कवयित्री म्हणतात, वळणावरचे पेरूचे जे झाड थंडीमुळे थरथर कापते आहे. पेरूच्या झाडाच्या प्रत्येक फांदीवर आंबट गोड पेरू लोंबलेले दिसत आहेत असं कवयित्री म्हणतात. ओली चिंब झाली हरभऱ्याची राने, पानातले पोपट गाऊ लागले गा गाऊ लागले गाणे. हरभऱ्याची राने दवाने ओली चिंब झाली आहेत, त्यांच्या पानांमध्ये असलेले पोपट आनंदाने गाणे गाऊ लागले आहेत असं कवयित्रींना वाटत आहे. चिंचेचे हातपाय काकडून झाले वाकडे, जाळीतून डोकावले गाभुळले आकडे. या कडव्यामध्ये कवयित्री म्हणतात, फार थंडी लागल्यामुळे चिंचेचे हातपाय वाकडे झाले आहेत. चिंचेच्या पानामधून गाभुळलेल्या पिकलेल्या चिंचेचे आकडे हळूच डोकावून आपल्याकडे बघत आहेत. थंडी आली पेटवा आगटी, शेका हातगार, शेकता शेकता तोंडात टाका ओल्या शेंगा चार. या कडव्यामध्ये कवयित्री म्हणतात, थंडी घालवण्यासाठी आणि गार झालेले हात त्यावर शेकवा.
हात शेकता शेकता ओल्या शेंगाचे चार दाणे तोंडामध्ये टाका, शेंगा खाता खाता हात शेकवा, असं कवित्री आपल्याला सांगत आहेत. मित्रांनो, या कवितेचा आपण भावार्थ पाहिलेला आहे. आता आपण स्वाध्याय सोडूया. प्रश्न पहिला आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. गाणे कोण गाऊ लागले? उत्तर, पोपट गाणे गाऊ लागले. चिंचेचे हातपाय कसे झाले आहेत? उत्तर, चिंचेचे हातपाय वाकडे झाले आहेत. आगटी कधी पेटवतात? उत्तर, खूप थंडी असली की आगटी पेटवतात. गार हात शेकता शेकता काय करायला सांगितले आहे? उत्तर, गार हात शेकता शेकता चार ओल्या शेंगा खायला शेंगा खायला सांगितले आहे. पुढचा प्रश्न आहे, थंडीमुळे कोणाला काय झाले ते सांगा. वळणावरचे झाड, थंडीमुळे वळणावरचे झाड अंगाने थरकापायला लागले. हरभऱ्याची राने, थंडीत रात्री पडलेल्या दवामुळे हरभऱ्याची राने भिजून ओली चिंब झाली. लोकांचे हात, थंडीमुळे लोकांचे हात गार झाले. पुढचा प्रश्न आहे, जोड्या जुळवा. खट्टे मिठ्ठे पेरू, काट्यातून लगडलेली बोरे, शेकोटी भोवती खाल्ल्या जाणाऱ्या शेंगा. पुढचा प्रश्न आहे, काटेरी झाडांची नावे लिहा. उत्तर, बोरी, बाभूळ, करवंद इत्यादी. पुढचा प्रश्न आहे, आंबा, बोर, पेरू, चिंच यापैकी प्रत्येक फळापासून तुमच्या घरी काय काय बनवले जाते ते तुम्ही वहीमध्ये लिहून काढा. पुढचा प्रश्न आहे, तुमच्याशी चिंचेचे झाड बोलू लागले तर कल्पना करून तेही तुम्ही वहीमध्ये लिहून पालकांना, वडिलांना, आईंना दाखवा. पुढचा प्रश्न आहे, खालील फळातील बियांना तुम्ही काय म्हणता ते लिहा. चिंच, चिंचोका, आंबा, कोय, डाळिंब, बी, कलिंगड, बी, बोर, आठी. पुढचा प्रश्न आहे, पुढील फळांची नावे लिहा. एक बी असलेली फळे आंबा, काजू, बोर. अनेक बिया असलेली फळे फणस, पेरू, चिकू, संत्रे. मित्रांनो, कवितेला सुगी शीर्षक का दिले असावे असे तुम्हाला वाटते? उत्तर, शेतातील धान्य पिकवण्याच्या हंगामाला सुगी म्हणतात. सुगीमध्ये शेतकऱ्यांना आनंद होतो, कारण त्यांना केलेल्या कष्टाचे फळ मिळते.
कवितेत सुगीच्या दिवसात झाडांना बहर आलेला असतो व फळे लगडलेली असतात, म्हणजे फळे आलेली असतात, म्हणून फळांच्या या हंगामाला सुगी असे म्हणतात, म्हणून तेच नाव कवितेला दिले आहे. मित्रांनो, वृक्ष आपले मित्र आहेत, ते आपल्याला फळे, फुले, सावली देतात. त्यांची काळजी घेणे व रक्षण करणे हे आपले कर्तव्य आहे. बालमित्रांनो, तुमच्यासाठी एक छानसा उपक्रम आहे. झाडे लावा झाडे जगवा यासारखे वाक्य मिळवा व त्यांचा संग्रह करा आणि तुमच्या शाळेत शिक्षकांना दाखवा. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या आवडत्या Primary Master यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून समोरील ऑल बेल आयकॉन प्रेस करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. जय हिंद.